मला आज एवढंच सांगायचं आहे की जगाला युद्ध नको आहे, जगाला बुद्ध पाहिजे. जी बुद्धांची परंपरा होती शांतीची, ती शांती पाहिजे या जगाला. आणि आज गौतम बुद्धाचा पुतळा या नव्या मुंबईमध्ये आपण अनावर करून लावल्यामुळे महानगरपालिकेने आपण त्यांचं मनापासून महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की या नव्या मुंबईमध्ये शांती, सलोखा, जातीचा वादविवाद होऊ नये यासाठी शांतीचं प्रतीक तथा गौतम बुद्धांचा पुतळा आपण इथे लावलेला आहे. सर्व नवी मुंबईकरांनी येऊन त्यांचं दर्शन घ्यावं. मोठी जागा आहे, सर्व अनुयायांनी यावं. सगळ्यांना तिथे जायचं आहे, त्यामुळे मी जास्त काही भाषण करणार नाही, पण आपल्या सर्वांची नावं न घेता आपल्या सर्वांचं मनपूर्वक या कार्यक्रमाला आल्याबद्दल सर्वांचं मी स्वागत करीत आहे. बरेच दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, आमच्या जिजाऊंचा पुतळा असेल किंवा आणखीन इतर कोणाचे पुतळे असतील, हे बसवण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा असेल. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, अहिल्यादेवींचा पुतळा, जिजामातेचा पुतळा हे पुढे महानगरपालिका निश्चितच बसवतील आणि या नव्या मुंबईच्या शिरपेचामध्ये आणखीन चार चांद लागतील अशी मी आयुक्त साहेबांना विनंती करत आहे. गौतम बुद्धांचा पुतळा लावण्याचं मागचं एक काम असं आहे की आपण आता देशामध्ये पाहत आहोत, या देशामध्ये, या जगामध्ये लोक युद्धाला कंटाळलेली आहेत. लोकांना युद्ध नको आहे तर बुद्ध पाहिजे आहे. विजय असो. आणि नव्या मुंबईला शांती पाहिजे आणि त्यासाठी या आज आपण सर्वजण इथे तथाकथित गौतम बुद्धाच्या पुतळ्याच्या इथून शांतीचा संदेश शिदोरी घेऊन आपण सर्वांनी जायचं आहे. ही नवी मुंबई आतापर्यंत शांतच आहे. बॉम्बस्फोट झाले, काही झाले, पण नव्या मुंबईला कधी गालबोट लागला नाही. आयुक्त साहेब, तुमच्या कारकिर्दीमध्ये आज चांगला उपक्रम होत आहे. निवडणुकीला उभी राहिली, आचारसंहिता लागली, पुतळा तयार करायचा होता, पालिका म्हणाले आम्ही पैसे देऊ शकत नाही.
त्या प्रदीप शिंदे आज आलाय की नाही माहिती नाही इथं, ज्यांनी पुतळा बनवलाय त्याचाही सन्मान करणं आणि इथल्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी काम केलंय साहेब त्यांचाही सन्मान होणं फार गरजेचं आहे. ते प्रदीप शिंदे बोलले, ताई पैसे दिल्याशिवाय मी काय पुतळा बनवणार नाही. मी बोलले किती पैसे पाहिजे? बोलले 2 लाख रुपये पाहिजे. मला माझ्याकडनं घेऊन जा, ज्यावेळी पालिकेचे पैसे पास होतील, जेव्हा तुला बिल मिळेल तेव्हा तू माझे पैसे दे. आणि या पुतळ्याची सुरुवात त्यांनी केली. ज्या दिवशी सुरुवात करून पुतळ्याचे फोटो दाखवत गेले तसतसं माझ्या मनामध्ये जी इच्छा होती जागा मिळत नव्हती. पोलीस म्हणत होते, ही जागा बरोबर नाही, ती जागा बरोबर नाही. आणखीन काही लोक त्याच्यात असतील त्यांचा हात असेल का नको म्हणून. पण असं करता करता आजचा दिवस हा उजाडलेला आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की ज्यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन झालं त्यांच्या नेतृत्वामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचा नेहमी विकासच झालेला आहे. आणि त्यामुळे कोणी आलं नाही आलं पण आम्ही दोन्ही आमदार मंत्री इथे नव्या मुंबईचे असल्यामुळे आयुक्त साहेब तुम्हाला काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी चांगलं काम केलं, कॉन्ट्रॅक्टरनी केलं, त्यांचं मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद करते. फार कमी वेळामध्ये काम आम्ही उभं केलं. अनेक लोक असतील इथले, रवी सावंतजी असतील, राजू शिंदे असतील आणि बरेच लोकांची इच्छा होती जे बुद्ध परिवारातले आहेत, श्रीराम मोहोळजी, महेश खरे, की लवकरात लवकर झाला पाहिजे. आणि आज आपण ते काम केलेलं आहे आणि म्हणून जगाला शांतीचा संदेश देणारे आज तथागत गौतम बुद्धांचा पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे असं मी जाहीर करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.